लोकसभा निवडणुकीत मुंबई आणि maharashtraत महाविकास आघाडीला यश मिळालं. विशेषतः शिवसेनेच्या उबाठा गटाला मुस्लिम मतांचा लाभ झाला असा आरोप भाजपा आणि शिंदे गटाकडून वारंवार केला जात होता. उद्धव ठाकरे यांनी हिरव्या मतांच्या जोरावर खासदार निवडून आणले असंही भाजपा आणि शिंदे गटाचे नेते सांगत होते. मात्र आता याच मुस्लिम समाजाच्या मतांसाठी शिंदे गटाकडून burkha vatap करण्यात येतोय. काय आहे प्रकरण जाणून घेऊयात. नमस्कार, मी दिव्या हुरकट रांदड, आपण पाहताय sarkarnama. हिंदुत्व जपण्यासाठी आपण eknath shinde गटात गेल्याचं आमदार yamini jadhav यांनी म्हटलं होतं. मात्र लोकसभा निवडणुकीत yamini jadhav यांचा अरविंद सावंत यांच्याकडून 52,000 मतांनी पराभव झाला. bhaykhala विधानसभेतच yamini jadhav यांना मताधिक्य मिळू शकलं नव्हतं. त्यानंतर आता मतदारसंघातील मुस्लिम मतांनाही जवळ करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठीच त्यांनी मतदारसंघातील मुस्लिम महिलांना बुरखा वाटप केलं असं sushma andhare म्हणाल्या. तर vidhansabha निवडणूक अगदी काही दिवसांवर आल्याने मुस्लिम मतांवर डोळा ठेवून बुरखा वाटपाचा कार्यक्रम त्यांनी हाती घेतला असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. हिंदुत्ववादी शिवसेनेने बुरखा वाटप कसं काय केलं असा सवाल आता विरोधक करतायत. काही महिन्यांपूर्वी पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला साथ दिल्याने महायुतीचे उमेदवार पराभूत झाले होते. मुस्लिम मतांचा मोठा फटका महायुतीच्या उमेदवारांना बसला होता. दक्षिण मुंबईतून लोकसभा लढलेल्या yamini jadhav यांनाही मोठा फटका बसला होता. भायखळ्यात मुस्लिम मतदारांचे मोठ्या प्रमाणावर प्राबल्य आहे. yamini jadhav या bhaykhala vidhansabha मतदारसंघाच्या आमदार आहेत. होमग्राऊंडवरही त्यांना म्हणावी तशी साथ मिळाली नाही. बुरखा वितरणाचा बॅनर bhaykhala येथे लावण्यात आला होता. हा बॅनर सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. हिंदुत्ववादी अशी ओळख असलेल्या शिवसेनेकडून विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारचे कार्यक्रम केले जात असल्याची टीका विरोधकांनी केली आहे. खासदार sanjay raut यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे कार्यकर्ते मुलींना शाळेत बुरखा घालण्यापासून रोखत असताना येथे बुरखा दान केलं जात आहे, हा ढोंगीपणा आहे असा टोला लगावलाय. तर sushma andhareंनी yamini jadhav यांचं हे कृत्य दुटप्पीपणा आणि स्वार्थी राजकारणाचा कळस आहे. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाची मते मिळाली नाहीत म्हणून एका बाजूला रडगाणे गाणाऱ्या शिंदे गटाने मुस्लिम समाजाच्या विरोधात द्वेष पसरवण्याचं काम केलं. आता मुस्लिम मतपेटीला आकर्षित करण्यासाठी आमदार yamini jadhav यांच्याकडून बुरखा वाटपासारखे कार्यक्रम घेतले जात असल्याचा आरोप केलाय. लोकसभेत बसलेला दणका आणि आगामी vidhansabha निवडणुकीची चिंता असल्याने मुस्लिम मतांवर डोळा ठेवून yamini jadhav यांनी मतदारसंघातील मुस्लिम महिलांसाठी बुरखा वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला. मतदारसंघातील महिलांनीही मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमाला गर्दी केली होती. yamini jadhav यांनी एक एक करून महिलांना बुरखे वाटप केले आणि विधानसभेला दुवा राहू द्या असं आवाहन देखील केलं. भाजपनं मात्र हात झटकले. बुरखा वाटप सारखे कार्यक्रम भाजपाला मान्य नाही असं स्पष्ट मत मुंबई भाजपचे अध्यक्ष ashish shelarंनी मांडलं. त्यामुळे महायुतीतच मतभेद असल्याची चर्चा आहे.
एकीकडे शिंदे गटाचा मुस्लिम मतांकडे कल, तर दुसरीकडे भाजपचा हिंदुत्वाचा अजेंडा राबवण्याचा निर्णय. विधानसभेआधीच महायुतीत काय मतभेद होतात? शिंदे गटाचं burkha vatap विधानसभेत कामी येणार की महायुतीला जनता झटका देणार? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.